नमस्कार. पुण्यातील प्रसिद्ध आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा Firodia Karandak या स्पर्धेचं यावर्षी हे 50वं वर्ष आहे. त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये ज्यांनी फिरोदियामध्ये काम केलं आणि पुढे जाऊन त्यांच्या त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी अत्यंत उत्तम कामगिरी करून आज मानाचं स्थान प्राप्त केलं आहे, अशा 50 निवडक मान्यवरांच्या आपण या निमित्ताने मुलाखती घेत आहोत. मी आशिष मुजुमदार. आज आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत ते श्री अनुप साबळे. खरं तर माझा अत्यंत जवळचा मित्र, माझा इंजिनिअरिंग कॉलेजचा कॉलेजमेट, आम्ही एकत्र फिरोदिया केलेत. आज आपण अनुपबद्दल, त्याच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊ. अनुप, काय सांगशील, पासआउट झाल्यानंतर आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता?
आशिष. मस्त होता, एकदम एक्सायटिंग होता. पासआउट झाल्यानंतर कॅम्पसमधून मी ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशनमध्ये ॲज अ रिसर्च इंजिनियर गेलो. 4 वर्ष मनसोक्त इंजिनशी खेळलो, रिसर्च केला. त्या दरम्यान इंजिनबरोबर काही गोष्टी लॅबमध्ये ज्या ऑटोमेटेड नव्हत्या त्या ऑटोमेट करता करता सॉफ्टवेअर शिकलो आणि सॉफ्टवेअर प्रचंड आवडायला लागलं, म्हणून 4.5 वर्षांनी सॉफ्टवेअरची नोकरी शोधली. आणि त्यावेळेला KPIT नावाची एक छोटीशी कंपनी, 2 बेडरूम अपार्टमेंट,
बापरे
750 स्क्वेअर फीटच्या जागेमध्ये होती.
बापरे.
तिथे पोचलो, प्रोग्रॅमिंगचं काम सुरू केलं. कंपनी हळूहळू मोठी होत गेली. 2 बेडरूम अपार्टमेंटमधनं एक बंगल्याचा एक मजला, मग एका खोलीतली एक कोपरापासून त्या बंगल्यामधल्या एका किचनचा ओटा हा माझं काम करण्याचं टेबल, असं करत करत आज ग्लोबली आम्ही गाड्यांच्या आतलं सॉफ्टवेअर बनवतो.
हो,
आणि त्याच्यामधलं सगळं म्हणजे आजकालची गाडी ही साधारण 100-125 कम्प्युटर असतात आतमध्ये, असंख्य प्रकारचे वेगवेगळे नेटवर्क्स असतात आणि त्याच्यामध्ये बरंच real time safety related entertainment असं बरंच सॉफ्टवेअर असतं. ते सगळं सॉफ्टवेअर माझी टीम बनवते KPITची.
ग्रेट. टेक्निकल क्षेत्रामध्ये फार जबरदस्त काम चाललेलं आहे. पण कॉलेज डेजला जाऊ आपण आता, तर त्याकाळी तुला आठवतं का की फिरोदियामध्ये एंट्री कशी झाली तुझी?
हां,
कारण COEPमध्ये फिरोदियात एंट्री मिळवणं तसं फार अवघड असायचं.
अरे एकदम नाही, माझी एंट्री तशी फार मजेशीर झाली. तुला आठवत असेल तर बोट क्लबवरती दरवर्षी एक रॉक शो व्हायचा आणि त्या रॉक शोमध्ये धांगडधिंगा ते 3 लॉनचे जे लेयर्स असायचे त्याच्यावर आपण ती लॉन म्हणजे हिरव्याची पिवळी करून टाकायचो एका रात्रीत.
हो, करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि त्या लॉनवरती मला नाचण्याचा प्रचंड आवड होती. म्हणजे ज्युनियर कॉलेजमध्ये एकदा कधीतरी रात्री आम्ही मायकल जॅक्सनचं व्हिडिओ आणि ब्रेकडान्स नावाचा पिक्चर बघितला होता. तेव्हापासून मला ब्रेकडान्सचं भूत होतं माझ्या डोक्यात आणि जिथे चान्स मिळायचं तिथे आम्ही प्रॅक्टिस करायचो. सो नाचायची आवड लागलेली होती, ब्रेकडान्स करायची आवड लागलेली होती. आणि मी ते लॉनवरती करत असताना एक माणूस आला आणि मला म्हणलं, अरे तू काय करतोय, तुला जमतंय असं दिसतंय, तर आमचं एक असं नाटक असतं तर त्याच्यामध्ये तू काम करशील का? तर मी नाही कशाला म्हणू, मग मी म्हणलं ओके करतो म्हणून. तर तो सतीश मंडोरे होता. सतीश मंड्यानी मला पकडलं आणि मला तो घेऊन आला ऑडिटोरियममध्ये.
हो, ओके ओके. तो गिरीश जोशीचा फिरोदिया होता का तो?
तो गिरीश जोशीचा Firodia, End game show होता आपला, हॅट्रिकचा फिरोदिया त्यावेळेला.
okay. 88 सालचा.
हां,
करेक्ट. त्याच्यात तू डान्सर होता मेनली.
त्याच्यात मी सुरुवात माझी त्याच्याने झाली डान्सर.
ग्रेट. पण फिरोदिया स्पर्धेत काम केल्याचा अनुभव कुठे पुढे आयुष्यामध्ये तुला उपयोगी पडला असं वाटतं का?
ॲक्च्युली हा फार इंटरेस्टिंग प्रश्न आहे, कारण तू हा काही दिवसांपूर्वी मला सांगितलं की हा प्रश्न आहे, मग मी विचार सुरू केला आणि मला लक्षात आलं की किती इम्पॅक्ट झालेला आहे याच्यावरती. तर माझ्या आयुष्यातले काही पहिल्या गोष्टी ज्या बघून मी अवाक झालेलो होतो त्या फिरोदियामध्ये होत्या.
हो, करेक्ट.
आणि त्याच्यातली पहिली सर्वात अवाक होणारी गोष्ट म्हणजे आपला जो प्रेपरेशनचे 15 मिनटं जे असायचे, त्या प्रेपरेशनच्या 15 मिनिटामध्ये एस्पेशली COEPमध्ये आपण ज्या प्रकारचा कॉम्प्लिकेटेड सेट लावायचो आणि जेवढी आपली इन्स्ट्रुमेंट्स आणि म्युझिकलची टीम असायची आणि जेवढे लाईटचे व्हेरिएशन असायचे, तर ह्यासाठी जी तयारी आणि जे रिहर्सल्स होते, म्हणजे मला आठवते की त्यावेळेला पहिल्यांदा हार्नेस केबलची तयार करणे, की जी एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणावरनं कशी न्यायची, आणि कदाचित ऑडियन्सला माहिती नसेल तर आम्ही त्यावेळेला साधारण 40 लोक ती हार्नेस इकडून तिकडे मॅनेज करायचो.
हो हो,
आणि त्यावेळेला आमचे सिक्वेन्सेस प्लॅन्ड असायचे क्रॉस करायचे, म्हणजे कुठलं टोक कोणी कधी घ्यायचं आणि ते कधी तिकडे त्या बाजूला पोचवायचं आणि ते कसं त्यांनी त्या कुठल्या स्पीडनी जायचं आणि किती सेकंदात जायचं, आणि हे सगळं ते कारण अर्धवट अंधार असलेल्या याच्यामध्ये करायचो.
कमाल कमाल, खरं आहे. हो,
आणि साऊंडची हार्नेस वेगळी आणि लाईटिंगचं एक सेटिंग असायचं, त्यामुळे हे दोन्ही प्रकार अत्यंत कोऑर्डिनेटेड पद्धतीने 15 मिनिटात करायला लागायचे, नाहीतर आम्हाला पेनल्टी पॉईंट्स मिळायचे 15 मिनिटात झालं नाही तर. आणि हे जे ऑर्गनायझेशन होतं की पहिलं ते करायचं कसं, ते अरेंज कसं करायचं, त्याला लेबलिंग कसं करायचं आणि मग प्रत्येकाला ते असाइन कसं करायचं रोल. तो हिरो असेल नाटकाचा तरी तो मेकअप करून ते त्यातलं काही काम करायचं, कारण एवढे बॅकस्टेज लोक नसायचे.
आणि सेल्फ टॉट होतं सगळं.
सगळं सेल्फ टॉट, हे सगळं सिनियर लोकांनी ज्युनियर लोकांना शिकवलेलं आणि इम्प्रोव्हाइज झालेल्या गोष्टी होत्या. तर हे ऑर्गनायझेशन, कामाचं एफिशियंट ऑर्गनायझेशन करणे आणि त्याचा प्रेशर असताना एक्झिक्युशन करणे आणि त्यासाठी प्रचंड प्रॅक्टिस करणे, आधी रिहर्सल्स करणे, हे मला वाटतं ही पहिली गोष्ट मला वाटतं हिट झाली.
आणि एक्झॅक्टली अशाच प्रेशर सिच्युएशन्स पुढे तुम्हाला तुमच्या कॉर्पोरेट फील्डमध्ये खूप वेळा येतात आणि तुम्हाला टॅकल करायच्या असतात.
बरोबर. आणि अशा टाईट सिच्युएशन्समधून आपण जेव्हा जातो आणि तरीसुद्धा आपण डिलिव्हर करतो, प्रचंड प्रेशर असतं, त्यामुळे नंतर कॉर्पोरेट लाईफमध्ये फारशी प्रेशर, त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर नसतात.
<laughs> correct
म्हणजे you can take it reasonably lightly compared to what you had done in the college असं वाटतं.
correct correct. कारण स्पर्धा स्पर्धा असते.
हां, आणि दुसरं एक अजून एक मोठं लर्निंग आहे माझं आणि एस्पेशली कॉर्पोरेट लाईफमध्ये मला वाटतं त्याचं काही लोकांना कळतं, काही लोकांना ते प्रोसेसच्या थ्रू इम्प्लिमेंट करायला लागतं.
हां,
आपण जेव्हा नाटक करतो ना, तेव्हा Firodia Karandak आणि आपण जिंकलो त्यावर्षी, अवघड असतं, हॅट्रिक जिंकलो. तर Firodia करंडकमध्ये असंख्य रोल्स असतात, मेन रोल्स असतात, साईड रोल्स असतात, डान्सर्स असतात, मारामारी करणारे, फायटिंग स्टंट्स करणारे लोक असतात, लाईट्स असतात, लाईट्स, साऊंड असतं, बॅकस्टेजची बरीच कामं असतात, मेकअप, कॉस्ट्युम वगैरे, आपली प्रॉपर्टी सगळी स्टेजवरची.
साऊंड आहे, हो, बॅकस्टेज आहे.
तर हे सगळे करणारे रोल्स असतात प्रत्येक, आणि त्या प्रत्येक रोल करणाऱ्या माणसाची एक कॉम्पिटन्सी असते ती.
करेक्ट.
चांगला ॲक्टर हा स्टंट्समन होऊ शकत नाही कधी कधी, आणि जो स्टंटमन असतो तो लाईट्स किंवा साऊंड हँडल करू शकत नाही. नाचणाऱ्या माणसाला ॲक्टिंग जमतं जसं नाही, ॲक्टिंग करणाऱ्या माणसाला नाचणं जमतं असं नाही. परंतु तरीसुद्धा त्या डायरेक्टरनी आणि कास्टिंगच्या लोकांनी जे लोक हेरलेली असतात ते आपापल्या एरियामध्ये, आपापल्या त्या कॉम्पिटन्सीजमध्ये, त्याच कॉम्पिटन्सीमध्ये त्यांना रोल करायला देतात आणि त्याच्यामुळे त्या रोलमध्ये ते
Yes, they can prove themselves.
उमलून येतात बाहेर आणि त्याच्यामुळे ते नाटक सक्सेसफुल आणि ॲज अ टीम एफर्ट मग ते ओव्हरऑल जे प्रॉडक्ट बाहेर येतं ते अत्यंत उत्कृष्ट असतं.
Yes, उभं राहतं.
तर कॉर्पोरेटमध्ये पण साधारण असंच असतं. तुम्हाला कुठलाही मोठा चॅलेंज करायचा असतो त्यावेळेला टीमवर्कच करायला लागतं, एका माणसाने काही होत नाही. आणि त्या टीमवर्कमध्ये कोणाचे स्ट्रेंथ्स काय आहेत, कोणाचे विकनेसेस काय आहेत, आणि त्या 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 अनुषंगाने त्याला तो रोल दिला पाहिजे की त्याच्याने तो परफॉर्म करू शकेल आणि सगळे मिळून परफॉर्म करून एक चांगला आउटपुट येऊ शकेल.
करेक्ट,
हे मला वाटतं नॅचरली शिकायला मिळालं त्याच्यातनं.
बरोबर आहे. करेक्ट. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. पण आत्ता तुझा जॉब प्रोफाईल बघता तुला एकतर बिझनेस खूप असेल आणि ट्रॅव्हल खूप असेल, throughout the world you are travelling. पण are you still associated with Firodia competition?
जे काही माझं असोसिएशन फिरोदियाशी आहे ते पहिलं तुझ्यामुळे आहे.
Yeah, <laughs>
<laughs> तू फोन करतो आणि मग म्हणतो चल जाऊया, आणि आपण जातो मग बघायला. ते अजूनही आपण
correct. म्हणजे मला सगळ्यांना सांगायला आवडेल की आमची ही त्यावेळची जी बॅच आहे यातले 10 लोक असे आहेत, म्हणजे गेले 25 वर्ष फिरोदियाच्या फायनल राऊंडचे आमचे 10 तिकीटं फिक्स्ड आहेत, सीट नंबर सकट. आणि तिथे हे जगात कुठेही असले तरी त्या दिवशी मात्र हे दिवसभर तिथे डेडिकेटेड असतात.
तर जेव्हा जेव्हा अनुप भारतात असतो तेव्हा त्या स्पर्धेला येतोच, 100% येतो.
हो, आणि हे कनेक्शन असल्यामुळेच मी मगाशी सांगत होतो की मुलीला मी जेव्हा 11वीत काय करायचं सांगितलं, तिने म्हणलं तू काही कर पण पहिला असं कॉलेज पकड की जिथे तुला फिरोदियामध्ये काम करता येईल. आणि तिने ते केलं, ती फिरोदिया पार्टिसिपेट केलं, त्याच्यामुळे पण परत असोसिएशन आलं, तिला ग्रुप डान्समध्ये अवॉर्ड पण मिळालं. म्हणजे फर्ग्युसन कॉलेजमध्ये होती ती तेव्हा.
मला वाटतं रेवा फर्ग्युसन कॉलेजमध्ये होती ना? या.
आणि त्यावेळेला असं झालं कोइन्सिडन्स की सकाळी तिचा अरंगेत्रम आणि तिने एकटीने केलं 2.5 तास ते, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी फिरोदियाची फायनल होती, तिचा शो होता.
अरे बाप! ओ हो हो.
सो अरंगेत्रम कोथरूडमध्ये, फिरोदियाचा फायनल आपला बिबवेवाडीमध्ये.
हां.
तर हे सगळ्या याच्यामध्ये तिला 16-16 तास दिवसातली प्रॅक्टिस करायला लागत होती, कारण तिथे ती ग्रुप डान्समध्ये होती फिरोदियामध्ये आणि इथे अरंगेत्रम करायची.
करेक्ट.
आणि हे सगळं केल्यावरती तिला जाणवलं की तिचं आवड परफॉर्मिंग आर्ट्सच आहे आणि त्यामुळे तिने ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं ठरवलं आहे.
Great great.
आणि आता ती मुंबईला ॲक्टिंग शिकायला सुभाष घाईंच्या अकॅडमीमध्ये जाते आणि तिचं शेवटचं वर्ष आता.
वा वा वा.
तर हा फिरोदियाचा माझा म्हणजे आउटपुट जो येतोय तो असा.
म्हणजे आउटपुट आहे तुझ्या फिरोदियाचं. ग्रेट, <laughs> मस्त आहे. पण आत्ता आपण जेव्हा फिरोदिया बघतो तेव्हा या जनरेशनच्या फिरोदिया करण्याच्या स्टाईलमध्ये म्हण, त्यांच्या थॉट प्रोसेसमध्ये, ॲटिट्यूडमध्ये तुला काही फरक जाणवतो आपण जेव्हा करायचो त्यापेक्षा?
मला वाटतं मला माझं नेचर असं आहे की मला फारशा निगेटिव्ह पॉईंट शोधता येत नाहीत, मी जरा पॉझिटिव्ह ओरिएंटेड आहे जास्त.
ग्रेट. म्हणून आपली मैत्री पण झाली कदाचित.
तर हा <laughs> तर मला काय वाटतं की हल्लीच्या मुलांचं फिरोदियाचं फिनिशिंग हे आवाक म्हणजे लिटरली म्हणजे मी हादरलो होतो पहिल्यांदा जेव्हा बघितलं तेव्हा की फिनिशिंग काय लेवलला केलं पोरांनी.
<laughs>
म्हणजे आपण पण डान्स करायचो आणि स्पेशली मी डान्स करायचो, त्यामुळे मला डान्समधलं माझे डान्सेस मी जर विचार केला वर्सेस मी जे बघितलं समोर, तर त्याचा फिनिशिंग वॉज म्हणजे मल्टिपल लेवल्स वरती होतं ते.
अल्टिमेट.
तर माझ्यामते फिनिशिंग प्रचंड वाढलेलं आहे, स्पीड प्रचंड वाढलेला आहे, इव्हेंट्स करण्याचा स्पीड जो आहे तर जनरली आपण खूप नवीन जनरेशनबद्दल लोक जरा कधी कधी फार निगेटिव्ह बोलतात की त्या असे आहेत आणि ते तसे आहेत, परंतु नवीन जनरेशनचं खरं आउटपुट बघायचं असेल तर काही ठिकाणी जो बघायला मिळतो त्याच्यातली एक फिरोदिया आहे की
निगेटिव्ह बोलतात. हो, कारण Technology ड्रिव्हन आहे, त्यांना सपोर्ट आहे, तर they make use of it also.
किती नवीन Technology वापरल्या गेल्यात, काय प्रोफेशनलिझम आहे, काय स्पीड आहे आणि काय आवाका आहे, काय प्रॅक्टिसची म्हणजे आउटपुट दिसतो फिनिशिंगमध्ये. फिनिशिंग कधीच प्रॅक्टिस केल्याशिवाय येत नाही, प्रॅक्टिस प्रचंड करावं लागते, त्याच्यामध्ये वेळ घालवायला लागतो.
बरोबर आहे.
सो ते डेडिकेशन अप्रतिमच आहे, काय प्रश्नच नाही.
पण आत्ता ही जी मुलं फिरोदिया करतात आणि पुढे जाऊन यांनाही यांचं करिअर बिल्डअप करायचं आहे, तर स्पेसिफिक तुला काही असं आहे, एक ॲडवाईस ऑफ वाईजनेस म्हणतात तो तसा काही या मुलांकरता, what would you like to tell them?
नाही, मला वाटतं त्यांना फिरोदियासारख्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ह्या नॉर्मली माणसाला बऱ्याच गोष्टी शिकवून जातात आणि ते कॉन्शियसली शिकलं नाही तरी सबकॉन्शियसली आपण बऱ्याच गोष्टी शिकतो.
Correct, very correct.
म्हणजे आपल्याला तिथे कम्प्लिटली पार्टिसिपेट करायला लागतं, लोकांबरोबर वेळ घालवायला लागतो, तुला काम नसेल तरी तुला इतरांच्या कामासाठी थांबून राहायला लागतं.
करेक्ट.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं एम्पथी वाढण्यामध्ये मदत होते, टीमवर्क वाढण्यामध्ये मदत होते.
हो, बरोबर आहे.
तर ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये. म्हणजे जगामध्ये तुम्हाला लिडरशिप पोझिशनवर जायचं असेल तर तुम्हाला एम्पथी नसली तर तुम्ही जाऊच शकत नाही. कुठल्याच लीडरला एम्पथी असल्याशिवाय जाता येत नाही, की दुसरा काय म्हणतोय कळत नाही ह्याच्याशिवाय जाता येत नाही, दुसरा काय फिलिंगमधनं जातोय हे कळल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही. मला वाटतं फिरोदियासारखा सेटअप जो आहे जिथे आपण नाटक एक आउटपुट काढणारे प्रॉडक्ट 45 मिनिटाचं, त्यासाठी आपण अनेक महिने, 3-4 महिने एकत्र येऊन काम करत राहतो तासन तास. त्यावेळेला जी ॲडजस्टमेंट होते, कारण पर्सनॅलिटीज वेगवेगळ्या असतात, अत्यंत छान लोक ते अत्यंत विकृत, म्हणजे अँग्युलर म्हणतात त्याला, अँग्युलर राईट, टॅलेंटेड माणूस बऱ्यापैकी अँग्युलर असू शकतो.
हो, विकृत लोक, <laughs> अँग्युलर. हां,
तर ह्या सर्वांनी एकत्र काम करणे, एकमेकांशी जमवून घेणे, ह्याच्यामध्ये जे सॉफ्ट लर्निंग्ज आणि स्किल्स डेव्हलप होतात ते अप्रतिम आहेत. ह्याच्यात काय तोडच नाही की हे तुम्ही क्लासरूममध्ये बसून किंवा पुस्तकं वाचून करू शकत नाही.
खरं आहे. अनुप, मला आठवत आहे की एंडगेम शो फिरोदिया आपण एकत्र केला होता. तर त्या काळी डान्स आणि म्युझिकच्या व्यतिरिक्त आपण बाकी पण खूप गोष्टी करायचो, खूप गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व राहायचो. तर तिथली तुला कुठली स्पेसिफिक आठवण, कारण तुझ्या घरीच आपण खूप Technology हे ते या चर्चा करायचो म्हणून मला आठवत आहे.
हा, मला एंडगेम शोमध्ये मला एक हे आठवतंय की आपल्याला आपला आवाजाचा तेव्हा इश्यू होता, ऐकू येतं का नाही, परत ऑडियन्समध्ये काय होतं, तर आपण त्यावेळेला वॉकी टॉकी अफोर्ड करू शकायचं नाही, आपलं बजेट नव्हतं तेवढं. आणि त्यावेळेला पासवर्ड विटोबा चौकामध्ये नुकतेच FM radio transmitter झाले होते छोटे, आणि मला आठवतं ते 50 रुपयाला मिळायचं एक ट्रान्समीटर. आणि मग त्या ट्रान्समीटर आणि मग ट्रान्झिस्टरचं एक्सपेरिमेंट करून आपण ऑडिटोरियममध्ये तो ट्रान्समीटर घेतलेला माणूस शेवटच्या रांगेत बसायचा आणि मग तिकडनं तो ए अरे आवाज येत नाहीये जरा वाढव वाढव, ए इकडचा ए हे गिटार पडते जरा हे कर, असे इन्स्ट्रक्शन्स त्या ऑडिओ साऊंडवाल्याला द्यायचा आणि त्याच्याप्रमाणे साऊंडवाला फीडबॅक घेऊन काम करायचा.
हो, साऊंडवाल्याला द्यायचा. कमाल. हे आजही होत नाही खरं.
हां, तर हे मला आठवत आहे आणि ते शोधून आणून ते सगळं फायनलाइज करून ते प्रोटोकॉल सगळा नीट सेटअप केलेला होता, हे आठवत आहे. ऑफकोर्स बेन जॉन्सनमध्ये आपण तलवारींची मारामारी केली होती.
हो हो,
त्यावेळेला मला आठवतं की मारामारीच्या रिहर्सलमध्ये ती तलवार कंट्रोलमधनं जाऊन
सतारीवर गेली.
सुचेताचा माईक आपण उडवलेला होता.
उडवलं होतं. म्हणजे फायटिंग.
आणि परंतु शोमध्ये फाईट खूपच चांगली झाली.
करेक्ट.
पण सूर्यकांतनी मला येऊन नंतर सांगितलं की अरे बाबा, तुम्ही एवढं जीवाच्या आकांताने असं करू नका, लागेल कोणाला काही, तर खोट्या तलवारी वगैरे आणा. मी खऱ्या तलवारी घेऊन गेलो होतो स्टेजवरती.
फिरोदिया स्पर्धा आता 50व्या वर्षामध्ये आहे आणि मला असं वाटतं हे इतकं एक्सक्लुझिव्ह उदाहरण असेल की एक स्पर्धा 50 वर्ष त्याच इंटेन्सिटीनी सुरू आहे आणि काळानुसार बदलत पण गेली.
हो, बरोबर तुझं.
तर काय सांगशील या?
फिरोदियानी 50 वर्ष ही स्पर्धा चालू राहिली आहे. या स्पर्धेबद्दल कॉलेजमध्ये जे एक्साइटमेंट असते ती तशीच आहे का, किंबहुना वाढली आहे आणि त्याच्याने इन्फ्लुएन्स होऊन मुलं करिअर करायला लागली आहेत, राईट?
करेक्ट. <laughs>
तर मागच्या वेळेला मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला मला हे पण आठवतं की आपण आता बाहेरच्या मुलांना इन्व्हाइट करायला लागलोय पुण्याच्या बाहेरच्या, कारण फिरोदिया ही पुणेरी होती, ते बाहेर मुंबईची मुलं आली होती बघायला, हे पण मला आठवतंय.
हो हो हो. अरे, औरंगाबादची पण आली होती.
आता त्यांना बघून त्यांना प्रोत्साहन मिळून हा जर आता जास्त एक्सपांड झाला प्रोग्राम बदलत्या काळाप्रमाणे, तर जास्त मजा येईल, जास्त मोठं होईल.
करेक्ट. येस.
यात काय वादच नाही की त्याचा फायदा होतोय आणि एक्साइटमेंट पण जबरदस्त आहे.
Correct, correct. अनुपने सांगितल्याप्रमाणे फिरोदिया स्पर्धा आता हळूहळू अशाच मोठ्या स्केलवर जावो, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्या पण शुभेच्छा. धन्यवाद आशिष.